नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये आणि काय करावे, मकर संक्रांती कशी साजरी करावी याची माहिती देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक जरूर करा. तर मंडळी, मकर संक्रांत हा हिंदूंच्या महत्त्वाच्या सणांपैकी एक आहे. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे मकर संक्रांत येते. म्हणूनच या सणाला मकर संक्रांत म्हणतात. या सणाला दान, व्रत आणि उपासना यांना फार महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. या सर्वांव्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या काही गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नयेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी काय करू नये ते आपण आता पाहूया. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे असे मानले जाते. या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्न घ्यावे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान करण्यापूर्वी अन्न घेऊ नये. मकर संक्रांतीच्या सणाला दान देण्याच्या परंपरेला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस दान, तर्पण, पवित्र नद्यांमध्ये स्नान म्हणून ओळखला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी कोणत्याही साधू किंवा कोणीही तुमच्या घरी मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. त्याला काहीतरी दान करावे. तुमच्या घरी भिकारी आला असेल तर त्याला रिकाम्या हाताने परत करू नका. या दिवशी दान अवश्य करा. काही ना काही जे तुम्हाला शक्य असेल ते जरूर दान करा. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा दिवस मोठ्या थाटामाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सान्निध्यात साजरा करण्याचा सण आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा तोडणी करू नये. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी लसूण कांदा खाऊ नये, कारण लसूण कांदा तामसिक भोजनात येतो. मकर संक्रांतीच्या दिवशी ते टाळावेत. असे म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्याने माणसाला राग पटकन येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणीही कोणालाही वाईट शब्द, अपशब्द बोलू नये. सनातन धर्माचा मुख्य सण आणि वर्षातील पहिला सण म्हणून ओळखला जाणारा मकर संक्रांत हा सण दान, उपासना आणि त्यागाचा सण मानला जातो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मांस, मद्य सेवन करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्य, तामसिक आहार अशा पदार्थांचे सेवन करू नये. या दिवशी सात्विक भोजन करावे असे सांगितले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सिगरेट, दारू, गुटखा आदी मादक पदार्थांचे सेवन करू नये. तसेच मसालेदार जेवण या दिवशी वर्ज्य आहे. या दिवशी तीळ आणि मूग डाळ खिचडीचं सेवन जरूर करावे. या दिवशी घरी भिकारी, साधू, म्हातारी व्यक्ती किंवा कोणीही आलं तर तिला दुखवू नये. तसेच त्यांना घरातून रिकाम्या हाताने पाठवू नये. आपल्या सामर्थ्यानुसार काहीतरी दान नक्की द्यावे.
मकर संक्रांतीला गंगा किंवा अन्य पवित्र नदीत स्नान करण्यापूर्वी काही खाऊ नये. घरच्या पाण्यात पवित्र नदीचं पाणी टाकल्यानंतरही हाच नियम लागू असेल. स्नानानंतरच दान करा आणि नंतरच जेवण करा. आता मकर संक्रांतीला काय करावे ते आपण पाहूया. या पवित्र दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम घराची स्वच्छता करावी. त्यानंतर पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावे. यानंतर आचमन करून स्वतःची शुद्धी करावी. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. यासोबतच आपल्या ओंजळीत तीळ घेऊन ते वाहत्या पाण्यात तरंगवावे. त्यानंतर तुम्ही पूर्ण विधीपूर्वक सूर्यदेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी सूर्य चालिसाचे पठण करावे किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप जरूर करावा. शेवटी आरती करून नैवेद्य अर्पण करावे. त्यानंतर जीवनात सुख, शांती आणि ऐश्वर मिळावे यासाठी सूर्यदेवाची प्रार्थना करावी. पूजा झाल्यावर दान जरूर करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान करणे आणि दान करणे याला शास्त्रात खूप महत्त्व दिले गेले आहे. tilgud, तिळाचा लाडू खाणे आणि तिळाचे दान करणे या दिवशी सर्वात महत्त्वाचे मानले जाते. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले दान केवळ या जीवनात सुख समृद्धीच देत नाही, तर अनेक जन्मांचे पुण्यही देते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती मजबूत होते. यावेळी मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करू शकता. मकर संक्रांतीला तीळ sankranti असेही म्हणतात. या दिवशी तीळ दान केल्याने खूप फायदा होतो. यामुळे शनिदोष दूर होतो. याशिवाय भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांचीही पूजा या दिवशी करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळापासून बनवलेले अन्नपदार्थ मंदिरात किंवा गरजू व्यक्तीला जरूर दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व्यक्तीला ब्लँकेट दान करावे. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव तुमच्या कुंडलीतून दूर होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब, असहाय्य, गरजू लोकांना काळे ब्लँकेट जरूर दान करावे. लक्षात ठेवा, हे ब्लँकेट वापरलेले नसावे. ज्योतिषशास्त्रात गुळाचा संबंध गुरुग्रहाशी आहे. मकर संक्रांत रविवारी येत आहे. या दिवशी गुळाचे दान जरूर करा, शुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गुळाचे दान केल्याने तुमच्या कुंडलीत गुरुचे स्थान मजबूत होते. गुरुच्या बळामुळे करिअरमध्ये प्रगती होते. जीवनात सौभाग्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवणे खूप महत्त्वाचे आहे. मकर संक्रांतीच्या खिचडीमध्ये तांदूळ, उडीद डाळ आणि हिरव्या भाज्यांचा वापर केला जातो. या गोष्टी शनी, बुध, सूर्य आणि चंद्राशी संबंधित आहेत. या दिवशी खिचडी खाणे आणि दान केल्याने या सर्व ग्रहांची कृपा आपल्यावर होते. मकर संक्रांतीच्या सणावर तुपाचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते.
कारण तुपाचा संबंध सूर्य आणि गुरुशी आहे. मकर संक्रांतीचा सण हा सूर्याच्या उपासनेचा सण आहे आणि अशा स्थितीत तूप दान केल्याने कुंडलीतील सूर्य आणि गुरु बळकट होतात. हे दोन्ही ग्रह जीवनात यश, सुख, समृद्धी आणि सन्मान घेऊन येतात. ज्योतिषशास्त्रात उडीद हे शनिग्रहाशी संबंधित मानले जाते. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याबरोबरच उडदाचे दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही उडीद डाळ दान करू शकता. असे केल्याने ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढय्याचा त्रास सुरू आहे त्यांना त्यातून आराम मिळू शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी नद्यांमध्ये आंघोळ करण्याची परंपरा आहे, परंतु या दिवशी तुम्ही घरातही काळे तीळ पाण्यात टाकून स्नान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ दान करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनिदोष, साडेसाती, ढय्यामध्ये आराम मिळतो. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे पाणी पिण्याची, तिळाचे लाडू खाण्याची आणि तिळाचे उबटन लावण्याची परंपरा आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने खिचडी खावी. यामध्ये सर्व प्रकारच्या हंगामी भाज्या आहेत ज्याचे आरोग्य आपल्याला मिळते. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने पापातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तसेच मोक्षप्राप्ती मिळत असल्याचं शास्त्रात सांगितलं आहे. गंगा नदीचं स्नान करणं उत्तम मानलं जातं. गंगा नदीत स्नान शक्य नसल्यास घरीच पाण्यात गंगाजल टाकून स्नान जरूर करावे. मकर संक्रांती सूर्यदेव दक्षिणायनकडून उत्तरायणाकडे चाल करतात. यामुळे पूजा पठणाचं महत्त्व वाढतं. पूजाविधीनंतर अर्घ्य देणाऱ्या पाण्यात कुंकू आणि काळे तीळ टाकून अर्घ्य द्यावे. यामुळे सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. या दिवशी दान केल्याने दुपटीने फळ मिळतं. या दिवशी केलेलं दान भगवंताकडे पोचते अशी समज आहे. उडीद, ब्लँकेट, गूळ आणि शुद्ध तुपाचे दान या दिवशी करावे. यामुळे शनी आणि राहू यांच्या दोषापासून मुक्ती मिळते. आता पाहूया मकर संक्रांती कशी साजरी करावी ते. पहाटे स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. श्रीमद भगवद्गीताचा अध्याय वाचावा किंवा गीता वाचावी. नवीन कपडे, ब्लँकेट आणि तुपाचे दान करावे. जेवणात नवीन पदार्थाची खिचडी बनवावी. देवाला अन्न अर्पण करून प्रसाद म्हणून ते ग्रहण करावे. आता पाहूया सूर्यापासून लाभ मिळवण्यासाठी काय करावे. लाल फुले आणि अक्षदा टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याच्या बीज मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप म्हणजे ओम राम रीम रौं स सूर्याय नमः किंवा ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. लाल कापड, तांब्याची भांडी आणि गहू इत्यादींचे दान करावे. संध्याकाळच्या वेळी अन्न ग्रहण करू नये. आता पाहूया मकर संक्रांतीच्या सणाला तिळाचा वापर कसा करावा. सूर्यदेवाला तिळाचे दाणे टाकून पाणी अर्पण करावे. स्टील किंवा लोखंडी पात्रात तीळ भरून आपल्यासमोर ठेवावे व नंतर ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करावा आणि एखाद्या गरिबास भांड्यासहित तिळाचे दान करावे.
यामुळे शनिदोषापासून मुक्ती मिळते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.